हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर आज काही रुटीनचा वगैरे ब्लॉग नसणार आहे. तर बऱ्याच ताईंची कमेंट आली की ताई तुम्ही किच ट्रॉलीमध्ये कशी भांडी लावलेत काय हे डिटेल्समध्ये एक व्हिडिओ बनवा आणि आमच्याबरोबर शेअर करा. तर तोच व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर मी अगदी कमी जागेत जास्त भांडी कशी ठेवलेत हेच मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल आणि तुमच्यासुद्धा किचनमध्ये किंवा ट्रॉलीमध्ये जास्तीत जास्त भांडी बसतील. तर आता हा हा आहे वरची ट्रॉली, ज्याच्यात चार सेक्शन आहेत. तर एका सेक्शनमध्ये मी काय करते, जे काही पळी उलटणं चमचे काय मोठे आहेत ते फक्त ह्याच्यामध्ये ठेवते, जेणेकरून आपल्या रोज स्वयंपाक करताना हाताखाली बरोबर येतं आणि पटकशीने आपल्याला ते जास्त शोधावंसुद्धा लागत नाही. तर हे उकळीतलं जे कुटायचं असतं ते सुद्धा ह्याच्यातच ठेवते आणि चपाती लाटायचं लाटणं किंवा बेलणं हे सुद्धा मी ह्याच्यातच ठेवत असते. अजून छोटीशी एक खिसणी आहे ते सुद्धा ह्या एका सेक्शनमध्ये ठेवते. तर हे झालं एक सेक्शन. तर ह्याच्यामध्ये सर्व वस्तू असतात, का सर्व चमचे वगैरे ठेवलेत आणि जेवढी माझ्याकडे भांडी आहेत ना तेवढी मी ह्याच्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त जे मोठी ताटं आहेत ना तेवढीच मी ते वरती ठेवून दिलेत पोटमाळ्यावरती. तर आता तुम्ही बघू शकता एकात एक वाट्यासुद्धा मी नाही म्हटलं तर ते जो जे मोठ्या वाट्या आहेत ते सुद्धा सात आठ वाट्या आहेत आणि जे छोट्या वाट्या आहेत ते सुद्धा पाच वाट्या एकात एक घालून ठेवायचं, म्हणजे खूप सारी भांडी बसतात आणि जागासुद्धा कमी लागते आणि जास्त खराबसुद्धा होत नाहीत. तर आता कप वगैरे इथं ठेवलेत, अजून दुसरे कप आहेत पण ते काही वापरायला काढले नाहीत, मग ती मी बॉक्समध्येच ठेवते. तर जे काही रेग्युलरला कोण आलं गेलं तर कप लागते, त्यासाठी एक असा एक सेक्शन मी कपासाठी ठेवला आहे, एक सेक्शन नुसता वाट्यासाठी ठेवला आहे. आणि तुम्ही बघू शकता अजून किती जागा राहिलेली आहे. आणि एक सेक्शन नुसतं टिफिन वगैरे जी काही छोटी छोटी असते ते ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे मी ठेवते आणि जागासुद्धा अजून खूप राहिलेली आहे, अजून आपल्याला बरंचसं सामान त्याच्यामध्ये बसेल, पण माझ्याकडे जेवढं आहे तेवढंच मी तुम्हाला तुम्हाला दाखवते, जेवढं आहे तेवढंच ठेवून. तर आता हा आहे दुसरा सेक्शन. तर हे जे ट्रॉली आहेत ना ते व्यवस्थित अशा वरती निघतात आपल्याला जर घासायचं म्हटलं तर, आणि साफ करायलासुद्धा अगदी सोपं आहे. त्यासाठी मी असेच ट्रॉल्या बनवून घेतले. तर आता तुम्हाला दाखवते, तर म्हटलं चला पुसून पण घेऊया, आपली क्लिनिंग पण होईल व्हिडिओच्या ह्यानी. तर चला आता एवढं काय खराब वगैरे नव्हतं झालं तरीसुद्धा म्हटलं हात पुस हात फिरवून घ्यावं. आणि जास्त करून मी घासायत नाही बसत, नाही म्हटलं तर सहा महिन्यातनं फक्त ट्रॉल्या घासते, कारण एवढं तेवढं लोखंड मिक्स असतं आणि जास्त पाण्याच्या संपर्कात आलं की त्याला गंज वगैरे लागतो, त्यासाठी तर फक्त थोडंसं ओलं कापड केलं आणि थोडंसं पुसून घेतलं. तर आता हा सेक्शन आहे डिशा ठेवायचा. तर तुम्ही बघू शकताय डिशा किती बसतात आणि एकात एक म्हटलं तर खूप साऱ्या डिशा बसतील. तर माझ्याकडे काय दहा बारा डिशा आहेत त्याच ठेवलेत आणि तांबे जेवढे मोठे आहेत तीन चार, बाकीचे दोन तीन व मी वरती ठेवलेत. तीन चार तांबे, तीन चार ग्लास. ग्लास तर आपल्याला रोज लागतेतच, ग्लास किती असले तर कमीच पडतात का. तर ह्या सेक्शनमध्ये मी ग्लास, तांबे आणि उकळी असते ना ते कुटायची ह्याच्यामध्येच ठेवते आणि मसाल्याचा डब्बा. तर एका ताईची कमेंट होती की ताई मसाल्याचा डब्बा किती छान आहे, कुठून घेतलाय? तर हा मसाल्याचा डब्बा माझ्या लग्नातलाच आहे, जेव्हा झाल भांडी घेतली तेव्हाचाच आहे. सर्वांना हा मसाल्याचा डब्बा आवडतो. तर अशा पद्धतीने ह्या दुसऱ्या ट्रॉलीमध्ये मी एवढी भांडी ठेवत असते आणि तुम्ही बघू शकता अजून जागासुद्धा उरलेली आहे. तर आता हा आहे तिसरा तिसरी ट्रॉली ज्याच्यामध्ये आपण मोठी भांडी ठेवू शकतो, जे की ताट किंवा पातेले वगैरे हे सर्व ह्या ट्रॉलीमध्ये भांडी बसतात. तर आता अगोदर पुसून घेते आणि तुम्हाला ठेवून दाखवते की किती मी भांडी ह्या ट्रॉलीमध्ये बसवते, जेणेकरून मला रॅकची सुद्धा गरज लागत नाही आणि Kitchen छोटं असल्यामुळे जागेचा जरा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी अशा प्रकारे मी मॅनेज करून घेतलेला आहे. तर आता तुम्हाला अगोदर मी ताट वगैरे ठेवून दाखवते आणि नंतर मग काही पातेली वगैरे आहेत जे की आपल्याला रोज स्वयंपाकामध्ये लागते. तर आता इथे हे दोन तवे आहेत, एक नॉनस्टिकचा आहे आणि एक आपला साधा भाकरी वगैरे करण्यासाठी वापरते आणि तो दुसरा आहे तो चपाती करण्यासाठी वापरते. तर हे दोन तवे ठेवून घेतले. तर आता हा जो आपण पातेल्यावरती कढईवरती जे झाकणं असते ते आहे, तर एकात एक घालून नाही म्हटलं तर पाच सहा झाकणं मी ठेवले. तर हे दोन ताटं आमच्या आम्हाला रोज जेवण्यासाठी लागते, तर हे दोन ताटं मी इथं ठेवत असते एकात एक घालून, जेणेकरून जागासुद्धा आपल्याला कमी लागते आणि व्यवस्थित अशी भांडी राहते. तर हे दोन अजून ताटं, तर एवढी सारी ताटं मी ह्याच्या ट्रॉलीमध्ये ठेवते आणि जे मोठी ताटं आहेत ते मी पोटमायावर ठेवले, फक्त एकच इथं ठेवले कारण मला त्याच्यामध्ये भाकरी बनवावी लागते, त्यासाठी एकच ताट वरती ठेवले. जरी कोण आलं गेलं तर मग वरून मी काढत असते, नाही तर बाकीची सर्व भांडी मी ट्रॉलीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा पद्धतीने ठेवून घेतले ताटं वगैरे. तर हा हे एक देवाचं देव धुण्यासाठी ताट असतं ते सुद्धा मी घासून ट्रॉलीमध्ये ठेवते. तर ही एक आहे जाळी आणि दुसरी एक जाळी ती पण त्याच्यामध्ये ठेवली. तर एवढी सारी भांडी बसू शकते ट्रॉलीमध्ये, फक्त ठेवताना व्यवस्थित असं ठेवायचं जेणेकरून कोणतं म्हणजे भांडी वगैरे जास्त वाजणार वगैरे नाही काढताना. थोडंफार म्हणजे एवढं भांडी ठेवायचे म्हटलं एवढं तेवढं वाजत असतं, तरीसुद्धा व्यवस्थित ठेवली नाही एकात एक घालून व्यवस्थित अशी काढताना काढायची. तर आता इथं मी जे रोज आपल्याला कढई लागते किंवा चपाती सॉरी पीठ मळण्यासाठी हे छोटंसं घमेलं आहे ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये ठेवते. कुकरचे दोन तीन डबे, छोटंसं पातेलं कधी भात वगैरे लावायचं म्हटलं तर, आणि हे तीन पातेलं लागते चिकन मटन कधी बनवायचं म्हटलं तर, आणि त्याच्यातलं एक पातेलं दुधाचं आहे दूध गरम करण्यासाठी. तर एवढी सारी मी भांडी ठेवत असते आणि छोटी कढई कधी काही बनवायचं म्हटलं एक्स्ट्राचं तर त्या छोट्या कढईत बनवत असते.
तर हा ट्रे आहे, हा काही लागत नाही, तर आता ह्याला म्हटलं वरतीच ठेवून टाकावं, कारण जास्त गर्दी करून पण काय उपयोग नाही. जेवढं आपल्या रोज डेलीसाठी लागतं तेवढंच ठेवलेलं बरं. आणि हा एक मग आहे तो सुद्धा मी ह्याच्यामध्येच ठेवते, जेणेकरून जेवण वगैरे करताना पाणी भरून घेता येतं, त्यासाठी ह्याच्यातच ठेवते. आता सध्या बाहेर ठेवते, जो आम्ही बिसलेरी भरून आणतो त्याच्यावरती ठेवते आणि कुकरसुद्धा त्याच्यावरती बसून जातो, त्यासाठी ह्याच्यामध्ये कुकर ठेवत नाही, कारण जास्त गर्दी होते आणि काढताना प्रॉब्लेम येतो. फक्त कुकर बाहेर असतो, बाकी सर्व भांडी ह्या तीनच ट्रॉलीमध्ये ठेवत असते मी. आणि जे काही वरती कप्पे केले ते ते मी जेव्हा कि किचन टूर करेल तेव्हा मी सर्व व्यवस्थित असं दाखवेन कुठं काय ठेवले. फक्त बऱ्याच वेळा कमेंट आले की ताई तुम्ही किचन ट्रॉलीमध्ये कसं व भांडी वगैरे ठेवले ते प्लीज दाखवा, तर त्यासाठी म्हटलं दाखवून घ्यावं. आणि नंतर मग जेव्हा कि किचन टूर करेल तेव्हा सर्व व्यवस्थित असं तुम्हाला मी शेअर करेन तुमच्याबरोबर. तर ह्या साईडला एक कप्पा केला ज्याच्यात सिलेंडर आणि हा काय कांदे बटाट्याची जी ट्रॉली असते आणि हे कापड मी ठेवत असते, कारण काय होते सिलेंडर असल्यामुळे ते मॅग्नेट लावल्यामुळे पॅक बसतं आणि मग हे कापड लावलं ना अजिबात पॅक बसत नाही, थोडी तर हवा खेळती राहिली पाहिजे जिथं सिलेंडर ठेवला आहे तिथं आपण. तर अशा पद्धतीने असे ट्रॉल्या बनवून घेतलेत. तर ट्रॉल्या म्हटलं तर तीनच बनलेत आणि साईडचे दे जे दरवाजे आहे ते आपल्या नुसतं दरवाजे बनवून घेतले. तर इकडं जो ह्या साईडचा भाग आहे तिथं दोन दरवाजे बनवलेत, जेणेकरून आपण आतमध्ये जे सामान ठेवले ते म्हणजे ट्रॉल्यासारखं दिसू शकेल. तर हे बघा अशा पद्धतीने फक्त दरवाजे बसवलेत आणि हे जे आहे जे दिसते ना ते सिमेंटचं वगैरे त्याला कलर द्यायचं राहिलं, त्यामुळे ते तसं दिसते. आणि आतमध्ये मी पिठाचे दोन डबे, गव्हाच्या पिठाचा आणि भाकरी भाकरीच्या पिठाचा आणि तांदळाचा एक भरणी आहे ती ठेवली. आणि त्याच्या आतसुद्धा एक मिक्सर आहे जो की मी कधीच यूज करत नाही आणि त्याला त्यात ठे ठेवायलासुद्धा जागा नाही, त्यामुळे आतमध्ये ठेवला आहे. आणि अजून थोडंसं काही बॉक्समध्ये सामान ठेवलेलं आहे. तर एवढं मी ह्या बेसिंगच्या खालच्या एरियामध्ये जो कप्पा केला आहे त्याच्यामध्ये ठेवून घेतले आणि व्यवस्थित असं रोजच्या रोज तेथून झाडून पुसून घेत असते, जेणेकरून काही घाण वगैरे होणार नाही आणि कॉक्रोचसुद्धा होणार नाही. तर अशा पद्धतीने छ कमी जागेचा उपयोग करून घेतलेला आहे. आणि कारण आपला किचन वट्टाच खूप छोटा असल्यामुळे ट्रॉल्यासुद्धा खूप छोट्या झाल्यात आणि कप्पेसुद्धा छोटे झाले तरीसुद्धा व्यवस्थित असा ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला ट्रॉल्या तर तुम्हाला समजलंच असेल कसं काय ठेवलेलं आहे. तर तर अजून काही तुमच्याकडे ट्रिक्स टिप्स असतील त्यासुद्धा माझ्यासोबत शेअर करा, जेणेकरून मला त्याचा फायदा होईल आणि अजून काही मी बदल बदल करू शकते. तर चला जसं ठेवलं आहे तसं मी तुमच्याबरोबर शेअर केलं. I hope की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटले असतील किंवा बऱ्याच ताईंना माझ्या किचन ट्रॉल्या बघायच्या होत्या त्यांना व्यवस्थित अशी माहिती समजली असेल. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला म्हणजेच की मी भांडी ठेवलेली तुम्हाला कशी वाटली तीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.